श्री क्षेत्र आमने ते श्रीक्षेत्र आळंदी पदयात्रा दिनांक 6/11/2025 रोजी काढण्यात आली. या पदयात्रेत हजारो संख्येने भाविकांची उपस्थिती राहून पालखीचे दर्शन घेतले. आपल्या परिसरातील मान्यश्री जगनशेठ पाटील सरपंच यांच्यातर्फे आलेल्या सर्व वारकऱ्यांना व ग्रामस्थांना चाय, पाणी, नाश्ता व महिलांसाठी साडी व लुगडे वाटप करण्यात आले. तसेच जगन पाटील साहेबांनी व यशवंतदादा सोरे व संतोष मोगरे, नवनाथ चौधरी, इंद्रपाल तरे यांनी पालखीचे दर्शन घेतले. तसेच मान्यश्री जगन पाटील साहेबांचे वारकऱ्यांनी आभार मानले.
सर्वांना जय श्रीराम, रामकृष्ण हरी. सर्वप्रथम मी आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक, सरपंच आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, सालवादप्रमाणे ह्या वर्षी गेले 4 वर्षापासून साडी वाटप, पातल वाटप हा कार्यक्रम 9 वर्षे झाली. 9 वर्षापासून हा कार्यक्रम इथं साजरा केला जातो आणि सन्माननीय कपिल पाटील हे बरेच लोकांच्या आदेशानुसार जगन पाटीलच्या डोक्यावर, चव्हाण साहेबांचं, कपिल पाटीलचं, भारतीय जनता पार्टीच्या सर्वच लोकांच्या डोक्यावर हात असल्या कारणाने या परिसरामध्ये त्यांचं असं एक नाव आहे. कुठलाही काम सांगा, ते कधी आजपर्यंत नाही बोलत नाही. माझ्या गावात कुठलाही काम सांगितलं किंवा आमने लोणार परिसरामध्ये वारकऱ्यांसाठी, आता मीही पंढरपूरला जात असतो, त्यांचे प्रत्येक 4 दिवसात जायचं असलं, 5 दिवसात, एक आठवड्यात, तर त्यांची गाडी असतो. आम्हाला 10,000 रुपये देतात डिझेलसाठी. टोल पण त्यांचाच असतो, गाडी असतो ना. आत्ताच काही देणगी दिलेले आहे. मागच्या वेळेस काही 15 लाख रुपये दिले होते, पण आता काही आमची पंढरपूर धर्मशाळेसाठी 33,33,333 रुपये या स्वरूपात ते देणगी आता डिक्लेअर केलेले आहे आणि ते 15 लाख रुपये जमा केलेले आहे. थोड्या दिवसानंतर उर्वरित रक्कम जमा करणारे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा आणि भावी जिल्हा परिषद सदस्य भारतीय जनता पार्टीचे. धन्यवाद.
कारण बापगाव या आमने ते बापगाव एवढे नाश्ते असतात का जागोजागी प्रत्येक ठिकाणी चहा, नाश्ते, फलाहाराची व्यवस्था केलेली असते. सर्व आपल्या भागातल्या लोकांना धन्यवाद द्यावा तेवढी थोडीच आहे. कारण आम्ही असं कधी कधी बोलतो, जन्म घ्यावा तर वारकरी संप्रदाय आमने लोणार परिसरात, कारण असं कुठलं कार्य नाही का ते हातात घेतलं पूर्ण होत नाही. आणि हा पालखी सोहळामध्ये काम करत असताना मी मागील वर्षी दिंडी सोहळा प्रमुख होतो आणि माझे सहकारी तसेच सर्व सभासद लोक चांगल्या प्रकारे उत्तम सेवा करत असतात, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. आणि असाच हा सोहळा दिवसेंदिवस द्विगुणित हो हीच माऊलीची प्रार्थना. रामकृष्ण हरी.
श्री क्षेत्र आमने ते देवाची आळंदी आणि या आमने लोणार परिसरातून गेली 17 वर्षे पालखीचा महोत्सव मोठ्या मोठ्या याच्याने उत्सवाने साजरा केला जातो आणि आमच्या आमने लोणार वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष जनार्दन महाराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा मोठ्या उत्साहाने पार केला जातो. सर्व या आमने लोणार परिसरातल्या सर्व भाविक भक्तांचे आणि पालखीसाठी पायी जाणाऱ्यांना माझी एकच विनंती की आपण आपला प्रवास करताना कुठल्याही प्रकारची दुखापत होऊ नये अशाप्रमाणे जाऊया. आणि मीही सुद्धा या पालखीला गेली 3 वर्षे अंतर या वर्ष चौथं वर्ष आहे माझा, मी सुद्धा चालत जात असतो. माझी पूर्ण टीम असतो. आपल्या या पालखीच्या निमित्ताने मी सेवा करीत असतो. मी केलेली सेवा तिचा मेवा भेटतच असतो. या वर्षी छोट्या प्रमाणात गेली, पुढच्या वर्षी याच्यापेक्षा आपण जास्त मोठ्या प्रमाणे करूया. धन्यवाद.
सर्वांना जय श्रीराम, रामकृष्ण हरी. सर्वप्रथम मी आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक, सरपंच आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, सालवादप्रमाणे ह्या वर्षी गेले 4 वर्षापासून साडी वाटप, पातल वाटप हा कार्यक्रम 9 वर्षे झाली. 9 वर्षापासून हा कार्यक्रम इथं साजरा केला जातो आणि सन्माननीय कपिल पाटील हे बरीच लोकांच्या आदेशानुसार जगन पाटीलच्या डोक्यावर, चव्हाण साहेबांचं, कपिल पाटीलचं, भारतीय जनता पार्टीच्या सर्वच लोकांच्या डोक्यावर हात असल्या कारणाने या परिसरामध्ये त्यांचं असं एक नाव आहे. कुठलाही काम सांगा, ते कधी आजपर्यंत नाही बोलत नाही. माझ्या गावात कुठलाही काम सांगितलं किंवा आमने लोणार परिसरामध्ये वारकऱ्यांसाठी, आता मीही पंढरपूरला जात असतो, त्यांचे प्रत्येक 4 दिवसात जायचं असलं, 5 दिवसात, एक आठवड्यात, तर त्यांची गाडी असतो. आम्हाला 10,000 रुपये देतात डिझेलसाठी. टोल पण त्यांचाच असतो, गाडी असतो ना. आत्ताच काही देणगी दिलेले आहे. मागच्या वेळेस काही 15 लाख रुपये दिले होते, पण आता काही आमची पंढरपूर धर्मशाळेसाठी 33,33,333 रुपये या स्वरूपात ते देणगी आता डिक्लेअर केलेले आहे आणि ते 15 लाख रुपये जमा केलेले आहे. थोड्या दिवसानंतर उरलेली रक्कम जमा करणारे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा आणि भावी जिल्हा परिषद सदस्य भारतीय जनता पार्टीचे. धन्यवाद.
आपण आळंदीमध्ये जवळजवळ 5-6 करोड रुपयाचं काम केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला पंढरपूर क्षेत्रामध्ये सुद्धा आपण 1 कोटी 32 लाख रुपयाची जागा घेतलेली आहे. मंदिरापासून अतिशय जवळ आहे, चंद्रभागा अतिशय जवळ आहे आणि अशा जागेमध्ये जागा घेण्याला मूळ कारण म्हणजे आपल्या पिसेगावचे सरपंच असतील विजय शेठ पाटील यांनी 10 लाखाची देणगी त्यावेळेला जाहीर केली आणि जगन शेठने देखील 10 लाखाची देणगी जाहीर केल्यामुळे एवढे पैसे आपल्याला मिळत असल्यामुळे आपण त्या ठिकाणी जागा घेण्याचा विचार केला. आणि आता तर त्यांनी भरपूर देणगी वाढवले. 33,33,333 रुपयाची देणगी त्यांनी जाहीर केलेली आहे. आणि दरवर्षी साड्या वाटपाचा कार्यक्रम असेल, आम्हाला पंढरपूर जाण्यासाठी गाडीची व्यवस्था, ड्रायव्हरचा खर्च आणि सगळ्या प्रकारचा खर्च ते उचलतात. आणि कितीही वेळा तुम्ही जा, पंढरपूरला जाण्यासाठी त्यांची गाडी आम्हाला हजर असते. असे दानशूर दाते आणि आमच्या गावचे सरपंच जगनशेठ पाटील यांना मी माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो, त्यांना उदंड आयु आरोग्य प्राप्त हो आणि अशी सेवा त्यांच्या जीवनात घडत राहो. आता महिलांना तुम्ही साड्या वाटता, पण पुरुषांना अजून काही दिलेलं नाही. किंवा पुढे जर संधी मिळाली तर त्यांना धोतर उपरणं काही देण्याचा प्रयत्न करा, नाही तर ते नाराज होतील. हे नेहमीच सामाजिक असो, धार्मिक असो, सर्व कार्यक्रमामध्ये त्यांचा पुढाकार आहे. आणि कुठलंही काम असो, फक्त त्याला जर सांगितलं की हे काम झालंच पाहिजे, तर निश्चित तो त्या कामाच्या मागे लागून आणि काम पूर्ण करीत असतो. तेव्हा आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना की अशीच सेवा त्यांच्या जीवनामध्ये घडत राहो, त्यांना उदंड आयु आरोग्य प्राप्त हो आणि समाजाच्या सेवेमध्ये ते रत राहो ही प्रार्थना करतो आणि माझ्या.